दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मोराळ क्षेत्रामध्ये सर्व भक्तांना विनंती आहे की आपण सहकार्य करा न करा, या न या, पण निंदा नालस्ती करू नका. आणि कुठलंही या क्षेत्रात अडथळा आणतील त्यांच्यासाठी महाराजांनी स्वतः आज्ञा दिलेली आहे. ते आज्ञा बघा. गुरुवार दिनांक 23/3/2017, वेळ 6 वाजून 49 मिनिटं. जो सेवेमध्ये व भक्तीमध्ये अडथळा आणेल त्यास त्याचे प्रायश्चित्त भोगावे लागेल. वेळेनुसार शासन प्राप्त होईल. वेळेनुसार सर्व ज्ञात गोष्टीचे ज्ञान प्राप्त होईल. आज आम्हाला सुद्धा हे क्षेत्र चालवत असताना तुम्हाला जशी अडचणी असते, त्या काही लोक आपल्याला त्रास देत असते, ते असंच त्रास होतं. आणि शेवट मग भगवंताचं सुद्धा लक्ष असतं की यात विघ्न कोण आणतं, अडथळ कोण देतंय, काय करतं, ह्या सगळ्या गोष्टी भगवंत बघत असते. तर त्यांनी सांगितलंय की त्या माणसाला शासन मिळू शकतंय. आज आम्हाला वाटतंय की ही एवढा त्रास देतो, हे देवापेक्षा मोठा कसा झाला असेल, पण त्यावेळी भगवंतांनी सांगितलंय की त्याची वेळ यावी लागते. वेळ होस तर त्याचं पाप पूर्वीचं पुण्याई संपेपर्यंत, महाराजांनी आज्ञा सांगितलं आहे का, पुण्य संपेपर्यंत त्याला काही करू शकत नाहीत. पण जो अडथळा आणेल त्याला प्रायश्चित्तही 100% या क्षेत्रातलं भोगावंही लागणार. ब्रह्मदेवसुद्धा वाचवू शकत नाही. या गोष्ट मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे लोकांनी लक्षात ठेवावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज एकमेव मोराळ असं स्थान आहे की भगवंताने प्रत्येक भक्ताला ह्या कलियुगात उद्धार करायसाठी आपला किती सुलभ मार्ग सांगितला आहे बघा. आणि माऊलीने, ज्ञानेश्वर माऊलीने अगदी अत्यंत सोपं केलं. त्याच्यापेक्षा बी भगवंताने आज मराठी भाषेत आपल्याला सांगायचं कर्तव्य केलं आहे की भक्तानं कसं आपल्याला ध्येय गाठलं पाहिजे आणि आपण कसं आपलं जीवनाचं उद्दिष्ट साध्य केलं पाहिजे ह्याचा आपण अभ्यास करा. आज्ञा प्रत्येक अत्यंत महत्त्वाची आहे. मी वाचतोय म्हणजे माझं सुद्धा एवढं ज्ञान चालत नाही की प्रत्येक भगवंताच्या शब्दाचं काय अर्थ होतोय, तरी बी आपल्या सामान्य बुद्धीनं जे होईल ते आपण विचार करू शकतोय. बघा ह्यात काय सांगितलं आज्ञात. <clears throat> गुरुवार दिनांक 2/3/2017, वेळ 6 वाजून 52 मिनिटे. जो भक्त एकनिष्ठ सेवेने व निश्चय भक्तीने माझ्या चरणाशी स्थिर बुद्धी ठेवून लीन राहतो त्यास दिव्यत्वाची प्रचिती येते. जो भक्त अस्थिरता, आपल्या मनात चंचलता येते त्याला अस्थिरता व डळमळता व मनामध्ये किंतु ठेवून भक्तीचा प्रयास करतो त्या भक्तास दिव्यत्वाची प्रचिती येणे शक्य नाही. तो दृष्टी असूनही अंधासारखे वागतो, त्या अंधारात बुडून समाप्त होईल. काय तर हाय बघू, होईल का नाही, होईल का नाही, किंतु परंतुला अजिबात ह्या क्षेत्रात थारा नाही, ही भक्तांनी बी लक्षात घेतलं पाहिजे. भक्तीमध्ये स्थिरता व संयमता हे गुण महत्त्वाचे आहेत. हे ज्या भक्तामध्ये त्या भक्तामध्ये असले पाहिजेत. जो माझी मनोभावे निश्चयी सेवा करतो अशा भक्तास मी त्याची फलप्राप्ती अवश्य देतो व त्यास येणाऱ्या संकटाचा आभास सुद्धा होऊ देत नाही. बघा, निश्चय जर असेल तर भगवंत आपल्यावर येणारा संकट कसं काढलंय ते सुद्धा भगवंत कळून देत नाहीत, एवढं आपल्याला वचन दिलंय. पूर्णता त्याला त्यातून बाहेर काढतो. ज्याप्रमाणे बघा भगवंताने उदाहरण किती सुंदर दिलंय, ज्याप्रमाणे राजहंस पक्षी दुधातून पाने वेगळे करण्याचा जो गुण आहे त्याचप्रमाणे प्रत्येक भक्ताचे जीवनातील संकट दूर करतो व संकट दूर करतो तो भक्त मात्र तत्वशील एकनिष्ठ असला पाहिजे. राजहंस पक्षासारखं भगवंत आपलं जे दोष असतील ती सुद्धा घ्यायला तयार आहेत, पण त्या भक्तानं एकनिष्ठ राहिलं पाहिजे, तत्वशील बी असलं पाहिजे आणि एकनिष्ठ असलं पाहिजे, तरच भगवंत आपल्यावरचं असंख्य अडचणीतनं काढायला तयार आहे. जो भक्ती करतो त्याचे फलप्राप्ती होतेच, ही बी लक्षात घ्या. 100% फलप्राप्ती देत असते ती. काही आता ह्याला कालावधी आहे, तुम्ही आज केले की उद्या मिळत नाही, तर इथं सांगितलंय काही अल्प कालावधीत होते किंवा जास्त कालावधीत त्याची त्याला प्रचिती मिळते. त्याच्या अंगी स्थिरता हा सर्वात महत्त्वाचा गुण असला पाहिजे. लगेच आजच्या आज झालं पाहिजे, 2 महिन्यात फरक पाहिजे. महाराजांची कृपा असत्या, पूर्वसंचित बी संपावं लागतं आणि त्यानंतर पुढचं आपल्याला कृपादृष्टी व्हायला वेळ लागतो. पुढचं पहिलं अडचणी आपल्या दूर करत असते ते पूर्वसंचिताच्या, आणि त्यानुसार तुम्हाला हळूहळू टप्प्यात फळ मिळत असतं. आज केलं की महिन्यात केलं की मला लगेच फरक पडला पाहिजे, पण पूर्वसंचिताचं जे हप्ता आहे ते आपलं फेडलं पाहिजे. ती तर न फेडता सगळं तुम्हाला पेमेंट दिलं जात नसतं. त्याच पद्धतीत पूर्वीचं बी संचित कमी करून तुम्हाला हिथनं थोडं थोडं हळूहळू कृपा होत असते. ज्यावेळी संपतं त्यावेळी थोड्याच कालावधीत आपल्याला कृपा होऊन असंख्य आशीर्वाद भगवंताचं प्राप्त होतात.